दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, ज्याला माघ विनायक चतुर्थी म्हणून ओळखले जाते. यंदा स्वराज्य युवा फाउंडेशन, महिला मंडळ व समस्त मित्र परिवार यांच्या वतीने भव्य गणेश याग आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष कार्यक्रमात संध्याकाळी भव्य डोलवादन, महाआरती आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावर्षी स्वराज्य युवा फाउंडेशनचे हे अकरावे वर्ष होते आणि गणेश जयंती मोठ्या उत्साहात थाटात इंदिरानगरमधील रथाचक्र चौक येथे पार पडली. यावेळी येथे होणाऱ्या भव्य गणेश याग आणि महाप्रसादासाठी आयोजकांनी मोठ्या थाटात आणि उत्साहात याचे आयोजन करून उपस्थितांनी मोठ्या संख्येने हजेरीही लावली. या सोहळ्याला उपस्थित होते Nashik च्या आमदार देवयानीताई फरांदे, Nashik पश्चिमचे आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेवक श्याम बडोदे, यशवंत निकुळे, दीपाली कुलकर्णी आणि भाजपाचे Nashik महानगर उपाध्यक्ष अजिंक्य साने या सर्व मान्यवरांची उपस्थिती कार्यक्रमाचे आकर्षण वाढवणारी ठरली. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.